लग्नाची ती पहिली रात्र तिच्या जवळ नवरा म्हणून जो पुरुष होता त्याच्याजवळ येण्याचा तिचा तो पहिलाच अनुभव होता त्या रात्रीविषयी तिच्या मनात काही वेगळ्याच कल्पना होत्या काहीशा अस्पष्ट आणि स्वप्नाळू अशा कल्पना होत्या तसेच तिच्या मैत्रिणीसोबतच्या गप्पांमधून तिने लग्नाच्या पहिल्या रात्रीच्या कल्पना रंगवल्या होत्या पण तिच्या स्वप्नाचा चकनाचूर झाला तिचं नाव अदिती लहानपणापासून खूपच हुशार आणि रंगरूपाने खूप काळी पण तिचे मन खूपच सुंदर तीन भाऊ आणि अदिती एकुलती एक लाडकी बहीण तीन भाऊ अदिती आणि आई वडील असं एकत्र कुटुंब अदितीच्या सगळ्या भावांची लग्न झाली ते तिघेही आपापल्या संसारात रमले होते पण ह्या मोठ्या घरात अदितीला खूपच एकट वाटायचं कॉलेजच्या दिवसांमध्ये आणि पुढे नोकरीच्या ठिकाणी ती मुलामुलींमध्ये जीवलग मैत्री बघायची जोडीदारासोबत हातात हात घालून आणि खांद्यावर विसावणारी मुलामुलीची जोडी पाहिली की तिला असूया वाटायची मनातल्या मनात, मनात पुटपुटायची मला असा जोडीदार कधी भेटेल अदितीचं वय सुद्धा वाढत होते पण लग्न काही केल्या जमत नव्हतं म्हणून घरच्यांना अदितीची खूप काळजी वाटत असे अदितीला एकटेपणाने घेरले होते अदिती स्वतःहून नकार कधीच सांगत नसे पण तिला बघूनच मुले तिला नकार देत असे अदितीच्या मनात नेहमी एक प्रश्न यायचा की मी रंगरूपाने काळी असल्यामुळे माझं लग्न जमत नसे पुरुष अशा काळ्या मुलीचा तिरस्कार का करतात रंगरूप बघतात घरच्यांना माझ्यासाठी जोडीदार पाहणं कठीण जात असेल का मी आयुष्यभर लग्न न करता राहू का मला कधीच लैंगिक सुख आयुष्यात मिळणार नाही का हे असे प्रश्न अदितीला भांडावून सोडायचे अखेरीस पस्तीस वर्षाच्या अदितीला एका चाळीस वर्षातल्या किशोरने अखेर पसंत केलेच घरातील अगदी सगळेच आनंदी झाले अदितीच्या चेहऱ्यावर हसू उमटले बऱ्याच वर्षानंतर आई वडिलांची काळजी मिटली पण कोणाला थोडीच माहीत होते हा आनंद अदितीच्या चेहऱ्यावर फार काळ टिकणार नव्हता ते रितसर पद्धतीने लग्नाची बोलणी झाली मोठ्यांची बोलणी झाल्यावर अखेरीस किशोर आणि अदितीला एकांतात वेळ घालवायला मिळाला किशोर एक इंजिनियर होता आणि सरकारी कर्मचारी मुंबईसारख्या शहरात स्वतःचा मोठा प्लाट अदिती आपल्या जोडीदाराला बघून खूपच उत्साही होती किशोर मात्र अदितीपासून दोन हात लांबूनच बोलत होता अदितीने आपल्या सर्व भावना किशोरला सांगितल्या पण त्याने तिला काहीच प्रतिसाद दिला नाही उलट किशोरला तिच्या बोलण्यामध्ये काहीच रस नव्हता हे बघून अदितीला सुरुवातीला थोडं वेगळंच वाटलं ह्याबद्दल अदितीने आपल्या आईला सुद्धा ह्या सर्व गोष्टी सांगितल्या पण आईने एवढंच सांगितले पहिलीच वेळ असेल मुलं थोडी असतात थोड्या कालांतराने अदिती आणि किशोर लग्नाच्या बेडीत अडकले लग्नाच्या पहिल्या दिवशी अगदी पारंपरिक पद्धतीने अदिती दुधाचा ग्लास घेऊन किशोरच्या खोलीमध्ये गेली पुढे काय घडणार ह्याची जरा सुद्धा अदितीला कल्पना सुद्धा नव्हती हो किशोरने अगदी अदितीकडे बघितले सुद्धा नाही उलट तो लग्नाच्या पहिल्या दिवशी खोलीमधून निघून गेला अदिती मात्र विचारात पडली असे किशोरने केले का असेल मी रंगरूपाने काळी आहे हे तर कारणीभूत नसेल ना ह्या सर्व गोष्टी मागे आदिती मात्र विचारात पडली वाटले लग्नाच्या पहिल्या दिवशी माझा नवरा मला मिठीत घेईल मला खूप स्वप्ने दाखवेल मला घट्ट जवळ घेईल रात्रभर माझ्यावर प्रेमाची उधळण करेल पण का असे काहीच झाले नाही किशोरने असे वागून अदितीला प्रचंड गोंधळात टाकले दुसऱ्या दिवशी अदितीने किशोरला विचारले तब्येत तर तुमची बरी आहे ना त्यावर किशोरने हो असे उत्तर दिले आणि तिथून निघून गेला अदितीला अगदी कळेनासे झाले म्हणून न राहता तिने सासूबाईंना विचारले तर सासूबाईंनी सांगितले तो लहानपणापासून खूपच लाजरा शाळेत कॉलेजमध्ये मुलीशी तर बोलणेच नाही शेवटी तो मुलांच्या शाळेत शिकलेला आणि बहीण नसल्यामुळे मुलीशी बोलायची सवय नाही अशी सासूबाईंनी सारवासारसाय हे, हे असेच चालू राहिले अदितीच्या मनातला काहूर काही संपत नव्हता तिच्या अवस्थेचे कारण शरीर सुख नव्हते किशोर तिला स्पर्श सुद्धा करायचा नाही बोलायचा सुद्धा क्वचितच अदितीला असं वाटू लागले की कदाचित दबावाखाली येऊन तर किशोरने लग्न केले नसेल ना हे कुणाशी बोलायचे तिला कळत सुद्धा नव्हते मोकळेपणाने बोलू शकत नव्हते अदिती खूप आनंदात आणि आपल्या संसारात तिचं मन रमलं आहे असा त्यांचा समज होता अदितीच्या सहनशक्तीचा मात्र अंत होत होता लवकरात लवकर तिला मार्ग काढायचा होता एक दिवस सासरे सासू एका कार्यक्रमाला गेले असताना घरात किशोर आणि दोघेच होते किशोर आपल्या खोलीमध्ये पुस्तक वाचत होता तेव्हाच अदितीने खोलीचा दरवाजा लावला आणि किशोरला विचारले तुला मी आवडत नाही का मी बघते तू नेहमी माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करतो पुरुष स्त्रियांच्या सौंदर्याबद्दल किती बोलतात पण तुझ्या तोंडातून एक अक्षरही नाही तू कोणाच्या दबावाखाली लग्न केलंस का हे ऐकून किशोर थोडा वेळ स्तब्ध झाला आणि म्हणाला मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे ही संधी साधून अदिती त्याच्या अजून जवळ जाण्याचा प्रयत्न केला पण त्याचा एकही अवयव उत्तेजित झाला नाही हे सगळं पाहून अदिती समजून गेली की माझा नवरा नपुंसक आहे तो यावर किशोरने एकच उत्तर दिले तू कोणासोबत सुद्धा संबंध ठेव माझी काहीच हरकत नाही आहे उलट त्यातून जन्म देणाऱ्या मुलाला मी माझे नाव लावीन अशी भयावह कल्पना आतापर्यंत कोणत्याच पत्नीने ऐकली नसेल इथेच सर्व स्पष्ट झाले त्याने अदितीला फसवले आणि आपली आणि आपल्या कुटुंबाची अब्रू वाचवण्यासाठी ये। येऊन तिला सांगितले कृपया करून हे सांगू नकोस मला घटस्फोट देऊ नकोस पण अदितीने मात्र निर्णय घेतला घटस्फोट द्यायचा अदितीच्या अगदी सगळ्या स्वप्नांचा सकनाचूर झाला अदितीने आपल्या जोडीदाराबरोबर मन रंगवलेले स्वप्न मातीत मिळाली दोन वर्षात अदिती आणि किशोर यांच्या दोघांचा घटस्फोट झाला किशोरने आपल्या मधील असलेला व्यंगदोष लग्नाच्या आधीच जर का अदितीला सांगितला असता तर आज अदितीचे आयुष्य काही वेगळेच असते हे कथा आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद